गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचा उपास असतो. हरतालिकेनिमित्त ठिकठिकाणी व मंदिरांमध्ये महिलांचे पूजेसाठी लगबग असते. आज हरतालिका असल्याने चोपडा शहरात व तालुक्यात मंदिरांमध्ये व घरी चौरंगावर किंवा पाटावर पार्वती मातेची व हरताली यांच्या मूर्तीसमोर ठेवून वाळूचे लिंग तयार करून महिला मनोभावाने पूजा करतात. हा उपवास अविवाहित व विवाहित महिला करीत असतात. चोपडा शहरातील मुजुमदार गणपती मंदिरात हरतालिकेची पूजा करण्यासाठी महिलांची गर्दी दिसत होती. आज दिवसभर पूजेसाठी महिला या ठिकाणी येणार असे यावेळी सांगितले.
संपूर्ण महिला जे पूजा पाठ करतात, काय याचं महत्त्व?
याचं महत्त्व असं आहे की हे व्रत पार्वतीने केलेलं होतं महादेवांसाठी. तिने 64 वर्ष झाडाची पिकलेली पाने खाल्लेली होती आणि कंदळे खाऊन तिने उपवास धरलेला होता. त्यासाठी हे व्रत भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला करतात आणि त्याचा उपवास करतात, त्याला काहीही खात नाही, फक्त फळफळावरतीच खातात. आणि हे बाया म्हणजे पूजा करतात हिची, महादेवाची आणि मनोभावे पूजा करतात याची. त्याला असं वाळूचं लिंग स्थापन करावं लागतं आणि वाळूचं लिंग स्थापन करून पार्वतीसह सगळी सगळी करावी लागते आणि मग त्याची पूजा करावी लागते.
आज मोठ्या प्रमाणावर महिला पूजेसाठी येत असतील. पूजेसाठी खूप महिला येत असतील.
हो, भरपूर महिला येतात आणि दिवसभर ही पूजा चालते.
दिवसभर चालते.
महादेवाची. हो, सकाळपासून दिवसभर ही पूजा चालते. बाया दुपार 3 ते 4 वाजेपर्यंत ही पूजा करतात.
करतात.